नमस्कार, ग्रंथालय गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर आपल्याला ग्रंथपाल भरतीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळेल. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लायब्ररी आणि लायब्ररीचे प्रकार, ग्रंथालय आणि ग्रंथालयाचे प्रकार. लायब्ररी या शब्दाची उत्पत्ती कुठून झाली ते पाहू. लॅटिन भाषेमधील लायबर या शब्दापासून या शब्दाची उत्पत्ती झाली. लायबर याचा अर्थ पुस्तक असा होतो. यासोबत फ्रेंच भाषेमधील लिब्रा या शब्दापासून ही लायब्ररी या शब्दाची उत्पत्ती झाली. लिब्रा या शब्दाचा अर्थ हाऊस ऑफ बुक असा होतो. पहिल्यांदा लायब्ररी या शब्दाचा प्रयोग ऑक्सफर्ड इंग्लिश डिक्शनरीमध्ये 1374 साली झाला. अन्य भाषेतील नावे. लायब्ररीला हिंदीमध्ये ग्रंथालय असे म्हणतात, इंग्लिशमध्ये लायब्ररी, जर्मनमध्ये बिब्लिओथेक, स्पॅनिशमध्ये बिब्लिओथिका, इटालियनमध्ये बिब्लिओटेका, रशियनमध्ये बिब्लिओटेक, फ्रेंचमध्ये बिब्लिओथिक. तर ही नावे आपण कशी लक्षात ठेवायची ते पाहू, कारण परीक्षेमध्ये असे प्रश्न येतात की लायब्ररीला इटालियनमध्ये काय म्हणतात, लायब्ररीला जर्मनमध्ये काय म्हणतात. तर बिब्लिओ, बिब्लिओ हे सर्व भाषेमध्ये समान आहे, फक्त थेक, थेखा, टेका, टेक, टेक्यू हे उच्चार वेगळे आहेत. ह्या हिशोबाने आपल्याला हे लक्षात ठेवावे लागेल. सोबतच लायबर या शब्दाचा अर्थ काय असाही प्रश्न एक्झाममध्ये येऊ शकतो. लायबर म्हणजे बुक किंवा लिब्रा म्हणजे काय असाही एक्झाममध्ये प्रश्न येऊ शकतो. लिब्रा म्हणजे हाऊस ऑफ बुक. बिब्लिओथेकर, ग्रंथपालला बिब्लिओथेकर म्हणलं जातं. इन्कुनबुला, 1501च्या आधीच्या पुस्तकांना इन्कुनबुला असे संबोधले जाते. बिब्लिओपॅडी, दुर्लभ पुस्तकांची विक्री. बिब्लिओफाईल, पुस्तकावर प्रेम करणारा. ग्रीसमध्ये पहिले सार्वजनिक ग्रंथालय इसवी सन पूर्व 330 मध्ये एथेन्स या ठिकाणी चालू झाले. तर एक्झाममध्ये असा प्रश्न येतो, पहिले सार्वजनिक ग्रंथालय कुठे चालू झाले? तर त्याचं उत्तर ग्रीस किंवा एथेन्स जे ऑप्शनमध्ये असेल त्या येईल. कोणत्या साली चालू झाले? इसवी सन पूर्व 330 मध्ये.
ग्रंथालय ही अनौपचारिक शिक्षण देणारी संस्था आहे. अनौपचारिक शिक्षण म्हणजे काय? तर औपचारिक शिक्षण आणि अनौपचारिक शिक्षण असे शिक्षणाचे दोन प्रकार पडतात. औपचारिक शिक्षणामध्ये आपण शाळेमध्ये जाऊन ॲडमिशन घेऊन पुस्तके खरेदी करून त्या ठिकाणी शिक्षण घेत असतो. अनौपचारिक शिक्षणामध्ये आपण समाजातील पुस्तक, स्वाध्यायन, सामाजिक ज्ञान या मार्गाने शिक्षण घेत असतो. लोकशिक्षण आणि समाज शिक्षण ही अनौपचारिक शिक्षणात अंतर्भूत आहेत. यामुळे सार्वजनिक ग्रंथालय ही शिक्षणाची महत्त्वपूर्ण केंद्रे आहेत. ग्रंथालयाचे प्रकार. ग्रंथालयाचे मुख्य तीन प्रकार पडतात. शैक्षणिक ग्रंथालय, अकॅडमिक लायब्ररी, सार्वजनिक ग्रंथालय, पब्लिक लायब्ररी आणि विशेष आणि शोध ग्रंथालय अर्थात स्पेशल अँड रिसर्च लायब्ररी. यामध्ये शैक्षणिक ग्रंथालयाचे तीन उपविभाग पडतात. शालेय ग्रंथालय, महाविद्यालयीन ग्रंथालय, विद्यापीठ ग्रंथालय. School libraries, college libraries, university library. शैक्षणिक ग्रंथालय, अकॅडमिक लायब्ररीज, यामध्ये शालेय ग्रंथालय, स्कूल लायब्ररीज म्हणजे काय ते पाहू. विद्यार्थी व शिक्षक यांच्या अभ्यासाच्या आवश्यकतेची पूर्ती करते. शालेय ग्रंथालय संपूर्ण शैक्षणिक ग्रंथालय तंत्र याचा आधारस्तंभ आहे. यामध्ये पुस्तके, पत्रे, मानचित्र, tape recorder, chart, gramophone recorder इत्यादी असावे लागते. महाविद्यालयीन ग्रंथालय, कॉलेज लायब्ररी, विद्यार्थी व शिक्षक यांच्यासाठी अभ्यासासाठी आवश्यकतेची पूर्ती करते. याचा विकास UGCच्या अनुदानामार्फत होतो. UGC म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन. तर एक्झाममध्ये असा प्रश्न असतो की महाविद्यालयीन ग्रंथालयांचा विकास कोण करतं? तर त्याचं उत्तर UGC हे असतं. शैक्षणिक ग्रंथालय, अकॅडमिक लायब्ररीजमध्ये तिसरा उपविभाग आहे विद्यापीठ ग्रंथालय, युनिव्हर्सिटी लायब्ररीज. शैक्षणिक ग्रंथालयांमध्ये युनिव्हर्सिटी लायब्ररी ही सर्वात वर असते. हे विद्यापीठाचे हृदय असते. या ठिकाणी संशोधन कार्यावर जास्त फोकस केला जातो. PhD सारख्या पदव्यांचे अभ्यासक, संशोधक यांना मार्गदर्शन करणारे प्राध्यापक, विविध विषयांचे विद्यार्थी, प्रशासनिक मंडळाचे पदाधिकारी, अभ्यासू व तज्ज्ञ व्यक्ती यांचे वाचक असतात. तर एक्झाममध्ये प्रश्न असतो, युनिव्हर्सिटी लायब्ररीचे वाचक कोण असतात किंवा खालीलपैकी युनिव्हर्सिटी लायब्ररीचे वाचक कोण नाहीत, असाही प्रश्न असतो. सार्वजनिक ग्रंथालय.
पब्लिक लायब्ररी ही नागरिकांसाठी निःशुल्क संस्था असते असं वाक्य कोणी बोलले तर रसेल यांनी बोलले. चान्स टू रीड, लेखक मॅक केल्विन, पुस्तक प्रकाशन 1966 साली झाले. या पुस्तकाचा संबंध पब्लिक लायब्ररीसोबत आहे. यामध्ये पब्लिक लायब्ररीचे 5 आधारभूत सिद्धांत दिले आहेत. जिथेपर्यंत संभव आहे तिथेपर्यंत ग्रंथालयाने समाजातील सर्व सदस्यांची आवश्यकता व आवड यांची पूर्ती करणे, समाजातील सर्व सदस्यांना निःशुल्क सेवा देणे, त्यांनी निष्पक्ष असणे व कोणत्याही भेदभाव विरहित पाठ्यसामग्रीचा उपयोग वाचकांना दिला पाहिजे. सार्वजनिक ग्रंथालय हे एक सांस्कृतिक केंद्र असते. तर मित्रांनो, एक्झामला असे प्रश्न असतात, सार्वजनिक ग्रंथालय हे कशाचे केंद्र असते? तर ते सांस्कृतिक केंद्र असते. किंवा पब्लिक लायब्ररी ही सर्व नागरिकांसाठी निःशुल्क संस्था असते हे कोणी म्हणले? तर रसेल यांनी म्हणले. चान्स टू रीड हे पुस्तक कशाशी संबंधित आहे? तर ते पब्लिक लायब्ररीशी संबंधित आहे. असे प्रश्न एक्झामला असू शकतात. विशेष ग्रंथालय, स्पेशल लायब्ररी, रिसर्च लायब्ररी एक म्हणजे काय ते पाहू. एखाद्या संस्थेच्या किंवा संघटनेच्या नियंत्रणासाठी विशेष ग्रंथालयांची स्थापना होते. संस्थेच्या किंवा संघटनेच्या उद्दिष्टांना अनुरूप अशी सर्व माहिती विशेष ग्रंथालयाद्वारे उपलब्ध करून दिली जाते. एखाद्या विशिष्ट ज्ञात क्षेत्रापुरती अथवा मर्यादित विषयापुरती अशी विशेष माहिती पुरवणे किंवा माहितीविषयक सेवा देणे हे विशेष ग्रंथालयाचा एकमेव व मुख्य हेतू असतो. उदाहरण पाहायचे झाले तर अंध बालकांसाठी दवाखान्यातील रुग्णांसाठी असलेली ग्रंथालय. उदाहरणार्थ नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन हैदराबादचे ग्रंथालय, आहार विज्ञान तंत्रज्ञान Central Food and Technology Research Institute म्हैसूरचे ग्रंथालय. यामध्ये सामान्य वाचकांपेक्षा विशेष वाचकांवर जास्त फोकस केला जातो. तर मित्रांनो, विशेष ग्रंथालयासंदर्भात एक्झामला असा प्रश्न येऊ शकतो की विशेष ग्रंथालय हे कोणासाठी काम करते? तर ते ठराविक संस्थेसाठी अथवा संघटनेसाठीच काम करते. तर आता पाहू टाईप्स ऑफ लायब्ररी मॉडेल्स. आपण यापूर्वी पाहिलं ग्रंथालयाचे प्रकार, तर आता ग्रंथालयांचे मॉडेल्सचे प्रकार पाहू. फिजिकल लायब्ररी, भौतिक ग्रंथालय, यामध्ये प्रिंट मीडियातील पुस्तके, पत्रे, वर्तमानपत्रे, अन्य प्रकाशनांची पुस्तके यांचा संग्रह होतो. इलेक्ट्रॉनिक अथवा डिजिटल लायब्ररी, या ग्रंथालयांमध्ये इलेक्ट्रॉनिक साहित्यांचा संग्रह होतो. इलेक्ट्रॉनिक याचा अर्थ इलेक्ट्रॉनिक मीडिया अर्थात CD, DVD, चुंबकीय टेप, पेन ड्राईव्ह इत्यादीचा समावेश होतो.
त्यानंतर त्याचा तिसरा प्रकार येतो व्हर्च्युअल लायब्ररी, आभासी ग्रंथालय. या शब्दाचा वापर आभासी ग्रंथालयासाठी केला जातो. व्हर्च्युअल लायब्ररी म्हणजे डिजिटल लायब्ररी असा काही विद्यार्थ्यांचा समज असतो, पण तसं नाही. व्हर्च्युअल लायब्ररी म्हणजे ऑनलाईन असणारी लायब्ररी, ज्यामध्ये पुस्तक हे ऑनलाईनच असतं, कपाट हे ऑनलाईनच असतं, आपण सर्व काही ऑनलाईन करतो. याचं भौतिकरित्या कोणत्याही प्रकारे पुस्तक अथवा ठिकाण नसतं. हायब्रिड लायब्ररी, यामध्ये प्रिंट मीडियासोबत डिजिटल प्रारूपमधील पुस्तकांचाही संग्रह होतो. तर आपण पाहिलं ग्रंथालय व ग्रंथालयाचे प्रकार व ग्रंथालयाचे मॉड्यूल्स काय असतात. हे आपल्याला आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट्स करा.